प्रशांत पडोडे यांनी जे वक्तृत्व केलं आहे खर तर बारिशपणाचा आहे शेतकऱ्यांना आमचं सरकार मदत करताय बत्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाई करता पूरपीडिताच्या नुकसान भरपाई करता आमच्या सरकारने राखीव ठेवलेले आहे साडेनऊ हजार कोटी रुपये रिलीज झाले आहे प्रशांत पडोळे हे ॲक्सिडेंटल खासदार आहे आणि त्यामुळं बोलताना जरा तारतम्य सांभाळलं पाहिजे त्यांनी आपल्या नेत्याला विचारून घेतलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसजीवर बोलताना विचार करून बोललं पाहिजे कारण पहिल्यांदा ॲक्सिडेंटल खासदार झाल्यामुळं आणि काही त्या ठिकाणी प्रगल्भता नसल्यामुळं कुठलीही प्रगल्भता नाही आहे आणि त्यामुळं प्रगल्प व्यक्तींनी एखाद्या एवढी बोललं तर ठीक आहे पण असे लोक बोलतात हे बालिशपणाचे लक्षण आहे शिंदेजी आमदार प्रकाश म्हणाले की मराठी आमची माय असली तरी हिंदी आमची मावशी आहे म्हणजे माय मिली तरी चालेल मावशी जगली पाहिजे असं म्हणजे मराठी मिली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे हिंदी असा काहीतरी पुन्हा एकदा संभ्रमात पुन्हा एकदा संभ्रम निर्माण होत असेल कारण प्रकाश आंबेडकर काय बोलले मला माहिती नाही पण प्रकाश आंबेडकर हे प्रकाश प्रकाश श्यंदेश प्रकाश तर मी काही ऐकलं नाही त्यामुळे मी प्रवासामध्ये होतो त्यामुळे मला एकदा बघावं लागेल काय बोललं आहे सर तेरा वर्षाचा मुलगा गुप्त्याच्या हल्ल्यामध्ये मरण पावला पुण्याजवळ मंचर येते पण त्याचे अजूनही अंत्यसंस्कार केले नाही कारण वनमंत्री गेलेले नाही आहे गावकरी सांगतात वनमंत्री का गेले नाही असा प्रश्न आहे आपल्या वनमंत्र्याकडे नक्कीच त्या ठिकाणी तिथल्या अधिकाऱ्यांनी कळवलं असेल पण दुर्दैवी आहे आता जे प्राणी आहे बिबटे वाघ हे गावाकडे यायला लागलेले आहेत कारण जेव्हा नागपूरमध्ये बघा आपण चंद्रपूरमध्ये बघा अमरावतीमध्ये बघा हे प्राणी आता गावाकडे यायला लागले त्यामुळे याचा काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याचा आमचा निर्णय सरकारचा आहे मागच्या वेळी नागपूरमध्ये पार्श्वभूमीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडल्या तर आम्ही ए आयच्या माध्यमातून त्या ठिकाणी कॅमेरे लावले त्या ठिकाणी त्या लोकांना जेरबंद करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे गावाकडे वाघ किंवा बिबटे आला तर त्याला तातडीनं वन विभागाला कळवून त्याला जेरबंद केलं पाहिजे अशी काही व्यवस्था आपल्याला मंचरलाही उभी करावी लागेल त्याही भागामध्ये उभी करावी लागेल पण घटना दुर्दवी आहे आणि त्यामुळं ला नागरिकांचा आक्रोश आहे अजितदाच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक महाराष्ट्रात आलेलं आहे आज उद्या ते पुन्हा जाईल मराठवाडा आणि इतर भागातील पाहणी आहे केंद्राकडून अजून मदतीची अपेक्षा आहे केंद्रीय पथक हे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मदत करण्याकरता आलं आहे परवा उद्धव ठाकरे बोल बोलले की केंद्राकडे प्रस्तावच गेला नाही तर केंद्राकडे प्रस्ताव गेला नसता तर मदत देण्याकरता केंद्र कसं आलं असतं आणि त्यामुळं काहीतरी राजकीय बोलायचं राजकीय पुढे भाजायची काहीतरी वेळ मारून द्यायचा दिवसभर मीडियामध्ये राहायचं मला वाटतं की हे जे केंद्रीय पथक आलं आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मंडळामध्ये पक्ष मंडळामध्ये तलाठ्याच्या एरिया पण जातात आणि संपूर्ण सर्वेक्षण करून मग राज्याला मदत देतात केंद्राची भूमिका राज्याला मदत करायची आहे राज्याची भूमिका केंद्राची मदत घ्यायची आहे आणि केंद्र आणि राज्याची भूमिका आहे भी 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 रुपाया, रुपाया, की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे पीक पीक मदत दिल्या गेली आहे एक रुपया दोन रुपया तर यासाठी केंद्रीय हे मला वाटतं की त्या पावत्या एकदा चेक करतोय आम्ही केंद्रीय मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले ते समजा त्या पावत्या चेक करतो आहे ती कशी पावती गेली काय गेली कारण अशी पावती जाणं योग्य नाही आहे हे नियमाच्या बाहेर आहे किमान आपण काही झालं तरी एक हजार रुपयाचा कमी चेक जाऊ शकत नाही तो कसा गेला मला कळा कळालं नाही पण याची चौकशी झाली पाहिजे का झाली पाहिजे ज्या अधिकार चूकाल कार्रवाई पाजे शतक थट्टा करनी योग्य नहीं है शेक मजाकबाजी करनी योग्य नहीं है कुछ अधिकार के लिए बगाव लगे तो तो राष्ट्रवादी नाराजी व्यक्त की क्या हवा है जिस तरह से एनडीए ने पूरा ताकत झोंक दी है वहाँ पर भी महाराष्ट्र जैसा ही परिवर्तन होगा महाराष्ट्र में जिस प्रकार से जनता ने माननीय प्रधानमंत्री मोदी जी के मार्गदर्शन में हमें वोट दिया है देवेंद्र फडणवीस जी की सरकार बनी है ॲसाही परिवर्तन बळा परिवर्तन और बडे पर आ, अच्छे व्होट्स बी जे पी मिलेंगे और वा एन डी ए चुंके आहे की राष्ट्रवादीच्या आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे अजितदादांसमोर आमदारांना माग मिळणारी जी निधी आहे किंवा ते कमी मिळत आहे असे वागणूक नाही ते ठरलं आहे ना की नवीन आमदारांना काही निधी मिळणार आहे आणि जुन्या आमदारांना मागचे जे मंजूर काम आहे त्यातले स्पील ओवर मिळणार मिळणार आहे त्यामुळं स्पील ओवर घेऊन मागचे काम पूर्ण करायचे नवीन आमदारांना या ठिकाणी पैसे मिळाले आहे किंवा मिळणार आहे आणि त्यामुळं हे वर्ष जरा थोडं शेतकऱ्याकरता आहे हे वर्ष जरा आपले जुने स्पिलवर देण्याकरता आहे अजून पाच वर्ष आहेत आपल्याकडे विकास करण्याकरता त्यामुळं मला असं वाटतं फार नाराजी करून ना घेण्याचा काही त्या ठिकाणी पार कारण नाही आहे आमचे मुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी बसतील आणि मार्चपर्यंत योग्य निर्णय करतील सर चुनाव मोदी मोदीवरतीच राहुल गांधी है आहे असं बिहार मे या भी हुआ था महाराष्ट्र में भी क्या हुआ चुनाव के बाद राहुल गांधी भाग गए विदेश चले गए वहां भी ऐसा होगा बिहार के बाद वो जाने वाले विदेश घूमने के लिए उन्होंने तैयारी कर ली जाने की टिकट भी निकाल लिया उन्होंने इसलिए चिंता मत करो